शिळी पोळी कोणालाच आवडत नाही, तर ती टाकून देण्यापेक्षा आज आपण त्यापासून भन्नाट असा नाश्ता पाहणार आहोत, तोही मुलांच्या आवडीचा. तुम्ही ही रेसिपी मुलांच्या टिफिनला किंवा नाश्त्यालाही खाऊ शकता, मोठी माणसंही खातील एवढी छान रेसिपी आहे शिळी चपातीपासून egg roll. चला तर मग मंडळी रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम साहित्य पाहून घेऊयात. एक छोटा कांदा बारीक कट केलेला, एक छोटी वाटी बारीक कट करून घेतलेली पत्ताकोबी, गाजर, टोमॅटो आणि ढोबळी मिरची आणि दोन अंडे घेतले आहेत. तर इथे दोन चपात्या आहेत, तर मी एकच चपाती घेतली आहे. तर कढईत एक चमचा तेल घातलं होतं, त्यामध्ये सगळे भाज्या घालून घेणार आहोत आणि ते भाज्या वरच्यावर आपल्याला अशाच परतवून घ्यायच्या आहेत, जास्त शिजवायच्या नाही आहेत. वरच्यावर कच्चे राहिला तरी चालतात, खायला खूप छान लागतात. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि एक चमचा सोया सॉस घातला आहे. तुम्ही याऐवजी शेजवान चटणी घालू शकता. तर भाजी आपली परतून झाली आहे. तर इथे मी दोन अंडे फोडून घेतले आहेत. एका वाटीमध्ये लाल तिखट आणि थोडीशी कोथिंबीर घातली आणि मीठही घालून घेतलं आणि त्यांना चांग छान प्रकारे त्या अंड्याला ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं आणि अंड्याची आपल्याला चपाती बनवून घ्यायची आहे, ती व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे फ्राय पॅन असेल तर तुम्ही फ्राय पॅनवर सहज बनवू शकता आणि चपाती त्यावर चिटकवून घ्यायची आहे आणि वरून तेल घालायचं आणि छान प्रकारे कुरकुरीत होईपर्यंत चपातीला छान शेकून घ्यायची, शिजवून घ्यायची, भाजून घ्यायची आणि मोठ्या गॅसवरच भाजायची चपातीला आणि मस्त त्यावर टोमॅटो सॉस घालून घ्यायचा आणि ज्या भाज्या आपण परतवून घेतल्या होत्या त्याही घालून घ्यायच्या आणि त्याचा रोल तयार करायचा. तर तुम्ही अशा प्रकारे रोल बनवू शकता, खूप छान आणि मस्त लागतो. जर तुम्हाला भाज्या नाही घालायच्या असतील तर तुम्ही असाही त्या रोल बनवू शकता. खूप मस्त प्रकारे हा रोल तयार होतो. तर मंडळी खायलाही खूप छान आणि स्वादिष्ट लागतो. तर मंडळी अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी बबिता रेसिपीजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.